नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आता आमची पार्टी आहे गोवामध्ये, एका ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर सर्वांनी तयारी केलेली आहे, सर्वजण बसलेले आहेत आणि या साईडने पण परत येतात बरेच जणं आणि आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. तर चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला चालू करूया. तर सर्वांची तयारी झालेली आहे आणि सर्वजण निघालेले आहेत. आपली माणसं सर्व निघालेत. आणि बसमध्ये जात आहेत आता. इथे लाईन लागलेली आहे, सगळी लाईन लागलेली आहे बघा. हा, तुम्हाला माहीत असेल की लग्न असते तर लग्नामध्ये पण जेवणाला पण लाईन लागते ना, तशी लाईन लागली. राशनला लाईन लागते तशी राशनला पण लाईन लागलेली असते, तशी लाईन लागलेली आहे. हे बघा, इकडे बघा, मध्ये येत आहेत लाईनीच्या मध्ये. आणि आपली सर्व मंडळी चाललेली आहे बसमध्ये. सर्व माणसं बसमध्ये चढत आहेत. पार्टीला चालले आहेत सर्वजण. हाय करा, हाय. हा सांगते मगशी. I love Goa. जायले किती मला जागा आहे का नाही बसमध्ये? आवर बघा, आवर बघा.
जागा फुल झाली. चार जण जाता तुम्ही? तुम्ही जाता? जा. Meera Bhai pure veg restaurant family आहे. हा, इथे कोणाला यायचं तर येऊ शकता. लाईनीशी जात नाही, नुसतं घुस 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 करतो बस. बाबू और बघ. हा. Enjoy the party. म्हापसाला जायचं आहे, त्याला दिसत आहे, तिकडे जायचं आहे. हो, छत्रपती शिवाजीचा पुतळा. या हॉटेलचं नाव आहे ग्रीन पार्क. इकडे आपल्याला जायचं आहे आता.
फोन पोचल्यावर फोन करेल मग. सोडू.
हा, उतरून घ्या. पार्टीसाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. अरेंजमेंट केलेलं आहे मला वाटते.
तो मेलेला आहे.
याच्यामध्ये मासले आहेत जिवंत.
मस्त आहे ना? फोटो काढ, फोटो काढ. फोटो काढला नाही, व्हिडिओ काढलाय.
4, 5 आणि 5.
शार्क आणि डॉल्फिन.
सांगितलेलं तेच खरं झालेलं आहे की इकडेच आम्हाला आपल्याला यायचं आहे आणि लेट पण झालेलो आहोत आम्ही. आणि आपल्यासाठीच या खुर्च्या मांडलेल्या आहेत आणि इथेच एन्जॉय करायचं आहे. आणि हा बुफे लागलेला आहे इकडे.
इकडून पळायचं आणि ती वस्तू घेऊन इथे परत यायचं इकडून. Okay, and audience, I request you की कोणीही त्यांना मदत करू शकता. ओके, ऑडियन्स रेडी आहे तुम्हाला मदत करायला. Okay, so okay, make a line. हा, इकडे येऊन. Okay, someone help please.
Help. Okay, thank you so much, well tried. प्रयत्न खूप चांगला होता अँड आमचा विनर ऑलरेडी मिळाला. टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. Everyone please. माणसं इकडे कोण आणतो तो विनर. धावा. माणसं जास्तीत जास्त कोण आणतो तो winner. Yes, come on. Okay, make a group, make a group. तुम्ही कुणा कुणाला आणलंय ना त्यांना घ्या आणि एक ग्रुप फॉर्म करा. कुणी नाही या. Come on, join them. Come on ma'am, please join, join. लाजायचं नाही इकडे, लाज वगैरे मग बघूया आपण. Yes, come on. <laughs> Okay, make a group. कुणी कुणाला आणलंय ते. ओके, झालं फायनल? आणखीन कोण यायला उत्सुक आहे? आहे? Yes, so please come on, come on. Yes, okay, झालं?
हे दोघांच्या मध्ये.
येस, तुम्ही पण या ना. लहानशी ट्रिक होती तुम्हाला इकडून तिकडे बोलावण्याची.
हा आणण्यासाठी ते पहिला पहिलाच आम्हाला माहिती होतं पहिला.
कोणाही जागेवर जाऊन बसू नये. ओके, सो इकडे आलातच आहात, एक लहानशी गेम खेळूया and then you free. Okay, so game सांगण्याआधी एक मोठा राऊंड करूया आपण. मोठा राऊंड करा, दोन्ही ग्रुप मिळून एक मोठा राऊंड. येस, मोठा राऊंड करा.
मोठा राऊंड.
ओके, फाईन. झाला राऊंड? ओके, गेम फार सिंपल आहे. ओके, म्युझिक वाजणार and you have to go round and round.
तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला ना? तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.